नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो कोकणी वाईल्ड लाईफमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की पक्षी म्हणजे काय हे आपण थोडक्यात समजून घेतलं होतं. तर हा आहे या सिरीजमधला भाग दुसरा. आता आपण अशा गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत जे पक्ष्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा भाग असतो, म्हणजे बहुतांश पक्ष्यांच्या आयुष्यातला महत्त्वाचा भाग असतो. त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आम्ही असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर हा इंटरेस्टिंग भाग आहे पक्षी स्थलांतर. सर्वात पहिले स्थलांतर म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. पक्षी स्थलांतर हे एक आकर्षक घटनांपैकी एक आहे, ज्यामध्ये पक्षी अनुकूल परिस्थितीमध्ये आणि जगण्याच्या वाढत्या संसाधनाच्या शोधात एका अधिवासाकडून दुसऱ्या अधिवासाकडे जात असतात, प्रवास करत असतात. यामध्ये मूळ ठिकाणी परतण्याच्या प्रवासाचा सुद्धा समाविष्ट असतो. वातावरणामध्ये होणारे बदल, अन्नाचा तुटवडा, जिओग्राफिकल चेंजेस, विणीचा हंगाम, पिल्लांची पैदास किंवा हिमवृष्टी, पूर, वादळ यासारखी नैसर्गिक आपत्ती अशा अनेक कारणामुळे पक्षी स्थलांतर करत असतात, दूरचा प्रवास करत असतात. पक्षी स्थलांतर ही काही सोपी गोष्ट नाही आहे, त्यामध्ये पक्ष्यांची खरी कसोटी असते. एका अधिवासापासून दुसऱ्या अधिवासापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना लांब अंतर कापावे लागते. यामध्ये त्यांना भरपूर ऊर्जा, अन्न, पाणी आणि पुरेशी विश्रांती या सर्वांची आवश्यकता असते. जे पक्षी संततीची पैदास करण्यासाठी, पिल्लांचे संगोपन करण्यासाठी आणि हवामान बदलामुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करतात, अशा पक्ष्यांना मायग्रेटरी बर्ड्स म्हणजेच स्थलांतरित पक्षी म्हणतात. स्थलांतरित पक्षी हे हजारो किलोमीटरचा प्रवास करतात. आपण लहानपणी शाळेत असताना पुस्तकांमध्ये आर्क्टिक टर्न या पक्षाबद्दल वाचलं असेल. हा पक्षी नॉर्थ पोल ते साऊथ पोल असा डायरेक्ट स्थलांतर करतो. त्याच्या स्थलांतराचा टप्पा साठ हजार ते नव्वद हजार किलोमीटरचा असतो. म्हणजेच हा पक्षी जगातला सर्वात लांबचं स्थलांतर करतो. भारतामध्ये सुद्धा युरोप आणि सायबेरियामध्ये मधून पाच हजार ते सात हजारचा प्रवास करून पक्षी येत असतात. या पक्ष्यांना वाळवंटे, हिमशिखरे, महासागर अशा अनेक गोष्टींना पार करावे लागते. गेल्या वर्षी कोकणात हिवाळ्यामध्ये एकशे चाळीसहून अधिक पक्ष्यांच्या प्रजातींची नोंद करण्यात आली होती. आपल्या देवगडमध्ये सुद्धा अनेक पक्षी स्थलांतर करून येत असतात. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये देवगडमधील पक्षी निरीक्षक डॉक्टर श्रीकृष्ण मगदूम यांनी युरोपमधून आलेल्या व्हिनचाट या पक्ष्यांची नोंद केली होती.
तर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये पक्षी निरीक्षक सचिन राणे यांनी सुद्धा युरोपमधून आलेल्या ब्लॅक हेडेड बंटिंग म्हणजेच कालशीर्ष भारीट या पक्ष्यांचा हजारहून जास्त नंबर असलेला थवा स्पॉट केला होता. हे पक्षी भारतात युरोपमधून जवळपास पाच हजार ते सात हजार किलोमीटरचा प्रवास करून महाराष्ट्रामध्ये आले होते आणि असे अनेक पक्षी भारतात दरवर्षी स्थलांतर स्थलांतर करून येत असतात. पक्ष्यांच्या स्थलांतराचे खूप सारे प्रकार पडतात. हे पक हे प्रकार वेगवेगळ्या पैलूंद्वारे ठरवले जातात. जसे अंतरावरती बोलायचे झाले तर पक्ष्यांचे कमी अंतराचे स्थलांतर करणारे पक्षी आणि लांब पल्ल्याचे स्थलांतर करणारे पक्षी असे भाग पडतात. काही पक्षी सीझनल Migration करतात, जे तात्पुरत्या स्वरूपाचे असते, जे बहुधा वातावरण आणि ऋतू ऋतूमधील बदलांवरती डिपेंड असते. काही पक्षी नियमित स्वरूपाचे स्थलांतर करतात, त्याला आपण लूप Migration असं पण बोलू शकतो. अनुकूल परिस्थिती झाल्यास किंवा शारीरिक इजा झाल्यास काही पक्षी कायम स्वरूपाचे स्थलांतर सुद्धा करताना आढळून आले आहेत. आता आपल्याला पडलेला सर्वात मोठा प्रश्न हा आहे की हे पक्षी स्थलांतर करतात तरी कसे? हे बघा, याबद्दल खूप अफाट माहिती आहे, पण मी अनुभवाने एवढा बर्ड एक्सपर्ट नसल्यामुळे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर आम्हा माणसांना कुठे जायचं असेल किंवा कुठे पोहोचायचं असेल, प्रवास करायचा असेल तर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रान्सपोर्टेशनचा वापर करतो. माहितीसाठी आपण स्थानिक लोकांची मदत घेतो किंवा गुगल मॅप्स या अशा वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करतो. पण पक्ष्यांकडे यापैकी काही नसतं, मग ते स्थलांतर क- कसे करतात? पहिल्या वर्षाचे स्थलांतर करणारे पक्षी आपले स्थलांतर स्वतःहूनच करत असतात आणि ते स्थलांतराचे चक्र एकदा पूर्ण झाले की बहुतेक पक्षी आयुष्यभर त्याच पॅटर्नचे स्थलांतराची पुनरावृत्ती करत असतात. काही पक्षी दिवसा स्थलांतर करतात तर काही पक्षी रात्री स्थलांतर करतात. दिवसा स्थलांतर करणारे पक्षी सूर्याच्या अनुरोधाने Migration करतात. सूर्योदय, सूर्यास्त याचा अचूक अभ्यास करून ते आपली दिशा ठरवत असतात. आणि दिवसा नदी, डोंगर, दऱ्या, जंगले अशा विविध दुव्यांचा वापर करून माहिती मिळवत असतात. रात्री स्थलांतर करणारे पक्षी ग्रह, तारे, नक्षत्र यांचा वापर करून दिशा ठरवतात.
रात्री स्थलांतर करणाऱ्या पक्ष्यांना एक प्लस पॉईंट मिळतो की ते शत्रूंपासून बचाव करू शकतात. पक्ष्यांना पृथ्वीच्या चुंबका चुंबकीय क्षेत्राची जाणीव असते आणि ते ते वापरून सुद्धा ते आपली दिशा ठरवतात, माहिती घेतात. स्थलांतर ही पक्ष्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची कसोटी असते. त्यासाठी त्यांना पूर्वतयारी सुद्धा त्या अनुषंगाने करावी लागते. जसे Migration करण्यापूर्वी पक्ष्यांना भरपूर अन्न खावे लागते आणि शरीरामध्ये चरबी सा हटवावी लागते. ही ही चरबी नंतर उडण्यासाठी त्यांना ऊर्जा प्रदान करते. आणि जसे जुने पंख असतील हे पक्षी काढून टाकतात, त्या जागी त्यांना नवीन पंख येतात, म्हणजे सशक्त सशक्त आणि निरोगी त्यांचं उडणं होईल. जेव्हा पक्षी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करतात तेव्हा त्यांना धोकेसुद्धा निर्माण होतात. जसे लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी त्यांना त्यांची खूप सारी ऊर्जा खर्च होते. त्यांना प्रमुख असणारे धोके म्हणजे थकवा, उपासमार, दुखापत, रोग किंवा भक्षक शिकारींपासून होणारे निर्माण होणारे धोके, प्रदूषण, नैसर्गिक आपत्ती किंवा इतर आपत्ती. अशा अनेक संकटांना मात देऊन हे पक्षी आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा घटक स्थलांतर हे पूर्ण करतात. एकंदर पाहायला गेलं तर स्थलांतर ही पक्ष्यांसाठी एक मोठी कसोटी असते, पण ती पक्ष्यांसाठी सुद्धा महत्त्वाची असते. पक्षी आपल्या आयुष्यामधील प्रत्येक क्षण झुंज देत असतात आणि आपल्याला काही ना काही तरी शिकवत असतात. तर आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. तुमचा सगळ्यांचा निरोप घेतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. धन्यवाद.